श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत गणेशाच्या जन्माची कथा. ही सुंदर आणि सुप्रसिद्ध अतिशय प्रसिद्ध असलेली कथा आहे. एके दिवशी माता पार्वती स्नान करत अस करण्यासाठी तयार होत होत्या. त्यांना एकांत हवा होता, म्हणून त्यांनी आपल्या अंगावरील उटण्याने म्हणजे केशरी चंदनाने एक सुंदर बालक निर्माण केला. पार्वतीने त्या बालकाला प्राण दिला. तोच पुढे गणेश झाला. पार्वतीने त्याला सांगितले, मी स्नान करत आहे, तू दारावर उभा राहा आणि कोणालाही आत येऊ देऊ नकोस. तेवढ्यात भगवान शिव तिथे आले. गणेश त्यांना ओळखत नसल्यामुळे दार अडवून उभा राहिला. शिवांनी त्याला समजावून सांगितले, पण गणेश आईचे आदेश पाळत होता. रागावून शिवाने त्याला त्रिशूल उगारले आणि गणेशाचे शिर उडवले. पार्वती घराबाहेर आल्या आणि गणेशाला निश्चेष्ट पाहताच त्या संतापल्या. त्या संपूर्ण सृष्टीचा नाश करतील अशी परिस्थिती निर्माण झाली. शिवांनी शांतपणे उपाय सांगितला. उत्तर दिशेला जाणारा पहिला प्राणी दिसेल त्याचे शिर आणा. शिवगणांनी तेथे पहिला दिसलेला प्राणी म्हणजे हत्ती, त्याचे शिर आणले. ते शिर गणेशाच्या धडावर बसवून शिवांनी त्याला जीवदान दिले. शिव म्हणाले, गणेशकुमार, तू आता देवांमध्ये अग्रस्थानी असशील. कोणत्याही शुभकार्यापूर्वी प्रथम तुझी पूजा होईल. त्या दिवसापासून गणेशाला अवघाची पहिली पूजा, विघ्नहर्ता, सिद्धिविनायक आणि मंगलकर्ता म्हटले जाऊ लागले. ही होती गणेशाची स सुप्रसिद्ध अशी कथा. त्याचबरोबर दुसरी आहे गणेश आणि कार्तिकेय यांची शर्यत. एकदा भगवान शिव पार्वती यांनी गणेश आणि कार्तिकेय यांना सांगितले की जगाचा तीन वेळा फेरा मारणारा पहिला विजेता ठरेल. कार्तिकेय त्वरित आपला मोर घेऊन निघाला. त्या वेगाने संपूर्ण पृथ्वीचा परिक्रमा करत होता. गणेश मात्र शांत बसला. त्याचे वाहन तर उंदीर अतिशय धीम्या गतीचा. गणेशाने विचार केला, माझे आई-बाबा म्हणजेच माझे संपूर्ण जग आहेत. त्याने शिव पार्वतींची तीन वेळा परिक्रमा केली. शिव पार्वती आनंदित झाले आणि म्हणाले, गणेशा, तुझी बुद्धी सर्वश्रेष्ठ आहे, तूच विजेता आहेस. शिकवण यातून काय मिळते तर प्रेम, आदर आणि बुद्धी ही वेगापेक्षा मोठे असतात. त्याचबरोबर दुसरी कथा आहे मोदकाची कथा. एकदा देवऋषी गणांनी शिव पार्वतीसाठी स स्वादिष्ट मोदक आणले. ती एक अशी दिव्य मिठाई होती जी खाल्ल्यावर अपरंपार ज्ञान प्राप्त होत असे. गणेश आणि कार्तिकेय दोघेही तो मोदक कोणाला द्यायचा यावर वाद घालू लागले. पार्वती म्हणाल्या, जो सर्व लोकांना प्रसन्न करून दाखवेल त्याला मोदक. कार्तिकेय लगेच जगभर भ्रमंती करण्यास निघाला. गणेश मात्र शांतपणे सर्व ऋषीमुनींची पूजा केली, त्यांचे आशीर्वाद मिळवले आणि त्यांना आनंदी केले. शेवटी पार्वतीने तो दिव्य मोदक गणेशाला दिला. अंतःकरणाची शुद्धता आणि नर्म नम्रता हीच सर्वश्रेष्ठ असते. तिसरी कथा आहे व्यास आणि भारत म्हणजे महाभारत लेखन. एकदा महर्षी व्यासांनी महाभारत लिहून ठेवण्यासाठी कोणीतरी लेखक हवा होता. त्यांनी गणेशाला विनंती केली. गणेश म्हणाला, मी लिहीन, पण तुम्ही न थांबता सतत बोललं पाहिजे. व्यास म्हणाले, ठीक आहे, पण तुम्हीही अर्थ न समजल्याशिवाय लिहू नये. मग व्यासांनी त्या तत्काळ अनेक गुंतागुंतीच्या श्लोकांची मालिका रचली, जेणेकरून गणेशाला विचार करावा लागेल आणि व्यासांना थोडा वेळ मिळेल. अशा रीतीने गणेशाचे गणेशाने पूर्ण महाभारत लिहून काढले. धैर्य, बुद्धी, एकाग्रता यांची सांगड घातली तर असंभवही सं शक्य अस होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.